अहंकार कुणी बाळगू नका, गर्वानं बोलू नका. उद्या राहायचं आहे का नाही? कुणाला भाषा वापरताय? लगा दीपक आबा, तू 500 फोन तुझा आहे तर रेकॉर्ड माझ्याकडे. उद्या गावात राहायचं आहे नाही? बाग नीट वाग. काय करतोय? बापू संग फोटो कसा तुझा बघून घेईन, याद राखला का काय? तुझं गाव जावळा, माझं गाव महूद, बाबासाहेबाचं पेनूर आणि दादागिरी करताय sangola. का माणुसकीनं माणसं आहे ती बरं, नाही तर आबा एका दिवशी जर पिटली सोडकून तुला जवळ्याला, मला मौदाला आणि बाबासाहेबला पेनूर दाखवत्याली बसा बोंबलत परत. मायानं रावा, गॉड बोला, सगळ्याला आपलं तू माझा मी माझा म्हणा. सगळी माणसं मोठी आहे ती. लक्ष्मी आज असते उद्या नसती. तिचा खेळ लय मोठा आहे, तिचा खेळ काय बारका नाही. कवा येईल कुणाकडे, कुठनं कधी निघून जाईल सांगता येत नाही. जीवनात तुमच्या बरोबर काय जाणार आहे? जीवनात तुमच्या बरोबर जाणार आहे सत्व, फक्त बरोबर जाणार. ज्या मतदारांनी मतदान केलं, विजयी तुम्ही झाला असाल, पण मी खात्रीने या ठिकाणी सांगतो तुम्हा सर्वांना, ज्यांनी ज्यांनी धनुष्यबाण दाबला त्यांना त्यांना स्वर्गातच उद्या जागा आहे. नरकात तुम्हाला देव घेत नाही. स्वर्गात सगळी गेल्याशिवाय तुम्ही राहत नाही. आणि ह्यांचं गाड्यांचं जे पांगुळ गाड्यान कुठं फुगण बिगन होत काय रे, नाही त्यात राम नाही तुमच्यात राहिला. असलं जर पुढारपण करायचं माझ्या वाट्याला आला तर आई शपथ मी सांगतो, एंड्रीची बाटली नाही तर फास घेऊन मिळलो, जगायलाच नको म्हणलं असतं. असलं हे काय जगणं झालं का?